नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय मकर राशीसाठी जून महिना कसा असेल. आनंदी वार्ता घेऊन आलेला महिना आहे. जमीन जुमला, प्रॉपर्टी, संपत्ती खरेदी करण्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे यश देऊन जाणारा महिना आहे. घर बनवण्याची तुमची जर इच्छा असेल तर ती इच्छा या महिन्यात पूर्ण होऊ शकते. चांगले उत्पन्न तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे, परंतु पाय हे तुमचे जमिनीवर ठेवायचे आहेत, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. व्यर्थ खर्च टाळायचा आहे. कार्यक्षेत्र अनुकूल आहे. नोकरीमध्ये बदल, व्यापारात बदल, व्यापारात चांगली सफलता, संधी, सगळं काही घेऊन आलेला महिना आहे. दृढ तुमचं प्रेम असं होणार आहे. जोडीदार तुमच्या जवळ येतील. मागील काही दुरावे असतील किंवा वाद असतील ते कमी होऊन तुमची नातीही बहरणार आहेत. एकापेक्षा जास्त आकर्षण असेल तुमच्या प्रेमामध्ये तर तुम्ही कुठेतरी प्रेमाला मुकणार आहात किंवा प्रेमामध्ये वादविवाद हे टोकाचे होऊ शकतात. थोडंसं सावधान राहायचं आहे. अनुकूल जी तुमची वैवाहिक जीवनाची जी साथ आहे ती अनुकूल असणार आहे. दुसरं असं की तुम्हाला प्रेम वैवाहिक जोडीदाराकडून पुरेपूर मिळणार आहे. विद्यार्थ्यांना कुठेतरी अडचणी आहे, परंतु <coughs> अभ्यासामध्ये त्यांना चांगलं यश मिळणार आहे, सफलता मिळणार आहे. भाऊ बहिणींचा, तुमचे जे भाऊ बहिणी आहेत त्यांना कुठेतरी मानसिक त्रास भोगावा लागू शकतो, त्यांची तुम्ही मदत करायची आहे. आरोग्य सांभाळायचं आहे आणि आजार पण मोठे नाही आहेत. कार्यक्षेत्र जर बघितलं आपण खास करून तर सुरुवातीलाच बदल आहे. नोकरी बदलण्याची वेळ तुमची किंवा तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, त्यात यश मिळणार आहे. एक चांगली अधिकाराची पदप्राप्ती तुम्हाला या ठिकाणी होते. अधिकार प्राप्ती होऊ शकते, प्रमोशन वाढू शकतं किंवा बदली होऊ शकते. नोकरीमध्ये तुमची पूर्णपणे मजबूत अशी स्थिती असणार आहे. कुठेही नोकरीमध्ये नीतीला अनितीने काम करू नका, अन्यथा अडचणीत येऊ शकते. व्यापारामध्ये चांगली प्रगती आहे, उन्नती आहे, व्यापार पूर्णपणे विस्तार आहे व्यापाराचा या महिन्यामध्ये अतिशय चांगला असा महिना आहे. आता पाहूया आर्थिक बाबतीमध्ये सर्वाधिक चांगला महिना जर म्हटलं तर हरकत नाही आहे. पूर्वार्ध हा जास्त अनुकूल आहे, चांगली आर्थिक उत्पन्न घेऊन आलेला महिना आहे. उत्तरार्धामध्ये थोडेसे खर्च आहेत. पूर्वार्धामध्ये कमवलेलं कदाचित उत्तरार्धामध्ये तुम्हाला खर्च करावा लागू शकतो. पैशाचं नियोजन करा. चांगला बँकेमध्ये तुम्ही बॅलन्स वाढवू शकता, गुंतवणूक करू शकता. शेअर मार्केटचा लाभ घ्या किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही जर गुंतवणूक करत असाल तर त्यातून तुम्हाला पूर्णपणे फायदा आहे या महिन्यामध्ये. आरोग्याच्या बाबतीमध्ये सावध राहायचं आहे. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी या महिन्यामध्ये आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्ही गाफील राहायचं नाही आहे. छोट्यातली छोटी समस्या असेल तर ताबडतोब त्याच्यावर तुम्ही उपचार घ्यायचे. पोटाचे आजार होऊ शकतात. दिनचर्या तुम्हाला सुधारायची, आळस सोडून द्यायचं आहे आणि ज्या काही तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत त्याला कुठेतरी मॉडिफाय करण्याचा प्रयत्न <coughs> करायचा आहे.
आता पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये पोझिशन काय ती. प्रेम संबंधात असेल तर खुशी आहे, थोड्याशा अडचणी, परंतु तुम्ही एकत्र येणार आहात आणि प्रेमाची खरी किंमत काय तुम्हाला हा महिना समजावून जाणार आहे. जोडीदार तुमच्या जवळ येतील, जोडीदाराशी रहस्य तुम्ही शेअर करू शकता. खूप काही तुम्ही जोडीदाराबरोबर शेअर करणार आहात, प्रेम करणार आहात, फिरायला कुठेतरी जाऊ शकता, व्हॅकेशनसाठी बाहेर जाऊ शकता आणि व्यवस्थितशीर तुम्ही आपल्या प्रेमाच्या नात्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहात. थोडंसं कुठेतरी तुम्हाला प्रेमाच्या बाबतीमध्ये एकापेक्षा जास्त असं आकर्षण जर असेल तर कुठेतरी प्रेमाला मुकावं लागू शकतं. तुमच्या वैवाहिक जोडीदाराची तब्येत खराब होऊ शकतं, त्यामुळे कुठेतरी तुम्ही त्याच्या स्वास्थ्याच्या असं तुम्ही काळजी घेतली पाहिजे. वैवाहिक जीवनातल्या अडचणी दूर केल्या पाहिजे. संततीकडून तुमच्या खुशखबरी आहे. परिवारामध्ये जमीन जुमला प्राप्त होऊ शकतो. घराची बांधण्याची इच्छा तुमची परिवाराची पूर्ण होऊ शकते. जमीन जुमला तुम्ही खरेदी करू शकता, संपत्ती खरेदी करू शकता. त्यामुळे घरातील वातावरण हे अगदी आनंदमय असं असणार आहे. आईबरोबर चांगलं वर्तन तुम्हाला ठेवायचं आहे. आईच्या आजारपणावर तुमचा कदाचित खर्च होऊ शकतो. भाऊ बहीण यांना मानसिक त्रास आहे, त्यांना कुठेतरी तुम्हाला मदत करावी लागणार आहे. आता पाहूया उपाय काय आहेत ते. शनिवारी शनी चालीसा पठण तुम्ही करायचं आहे. गणपतीला दुर्वा अर्पित करायचे आहेत. तांदळाची खीर ही दुर्गा मातेला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे आणि प्रसाद म्हणून तुम्ही स्वतः ग्रहण करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.